नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि निर्णायक अपडेट घेऊन आलेलो आहे. आज आपण थेट तुमच्या बँक खात्याशी जोडलेल्या एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या करोडो लाभार्थ्यांसाठी काळजीचे वातावरण निर्माण झाले आहे. योजनेअंतर्गत मिळणारे तुमचे दर महिन्याचे मानधन म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, तो तुमच्या खात्यात सुरक्षित जमा होणार की नाही हे ठरवणारा निर्णायक क्षण आता अगदी तोंडावर आला आहे. एकीकडे वेबसाईटवर तांत्रिक काम चालू आहे, दुसरीकडे eKYCची 18 नोव्हेंबरची अंतिम मुदत अगदी जवळ आली आहे. आणि सर्वात मोठी चिंतेची बाब म्हणजे ज्यांच्याकडे दुसरा आधार नंबरचा पर्याय उपलब्ध नाही, अशा लाखो लाडक्या बहिणींची KYC अजूनही प्रलंबित आहे. तुमच्या मनातही प्रश्न असेल, KYC झाली नाही तर हप्ता मिळणार की नाही आणि 18 नोव्हेंबर नंतर काय होणार? आज आम्ही या सर्व प्रश्नांची सखोल उत्तरे देणार आहोत. नोव्हेंबरच्या हप्त्याला सूट मिळेल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या KYC मध्ये अडथळा आहे त्यांच्यासाठी लागणारे ते दोन महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहेत जे तुम्ही आत्ताच तयार ठेवले पाहिजे. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते, कारण हे दोन कागदपत्रेच तुमची KYC पूर्ण करतील. ज्यांच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहेत त्यांनी 18 नोव्हेंबरच्या आत KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. पण ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांच्यासाठी ही मुदत लागू नाही, त्यांना वाढीव वेळ मिळणार आहे का? या सर्व परिस्थितीवर सविस्तर प्रकाश आपण टाकणार आहोत. ही माहिती शेवटपर्यंत बघा. ही सर्वात मोठी बातमी आम्ही आता तुमच्यासमोर उघड करत आहोत. बघा, शासनाने eKYC करणे अनिवार्य केले आहे आणि त्याची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर निश्चित करण्यात आली आहे. या तारखेनंतर eKYC पूर्ण न करणाऱ्या महिलांना नोव्हेंबर महिन्याची किंवा पुढील कोणतीही किस्त मिळणार नाही अशी सक्त ताकीद देण्यात आली आहे. मात्र सध्याची परिस्थिती आणि तांत्रिक अडचणी पाहता एक मोठा आणि दिलासादायक अंदाज वर्तवला जात आहे की नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्यासाठी सूट मिळू शकते. या अंदाजामागील प्रमुख आणि ठोस कारण खालीलप्रमाणे आहेत. बघा, प्रलंबित KYCचा प्रचंड आकडा. योजनेत एकूण लाभार्थी महिलांपैकी सुमारे 1.5 कोटीहून अधिक महिलांची eKYC अजूनही पूर्ण झालेली नाही. एवढ्या मोठ्या संख्येने महिलांना केवळ एका तांत्रिक प्रक्रियेमुळे योजनेतून वगळल्यास या योजनेच्या मूळ उद्देशाला मोठा धक्का पोहोचू शकतो आणि मोठा गोंधळ देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शासनाकडून या मोठ्या वर्गाला दिलासा देत KYC पूर्ण करण्यासाठी आणखीन काही दिवस अवधी मिळण्याची शक्यता दाट आहे. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे वेबसाईटवर तांत्रिक काम आणि न्यू फीचरची प्रतीक्षा. ज्या महिलांना त्यांचे पती किंवा वडील हयात नाही किंवा उपलब्ध नाहीत त्यांच्यासाठी आधार लिंक करण्याऐवजी कागदपत्रे अपलोड करण्याचे नवीन पर्याय वेबसाईटवर समाविष्ट करण्याचे काम सध्या वेगाने चालू आहे. हे तांत्रिक काम पूर्ण होऊन ही नवीन सुविधा सर्व्हर व्यवस्थितपणे कार्यान्वित होण्यासाठी निश्चित वेळ लागणार आहे. हा न्यू फीचर सक्रिय झाल्याशिवाय लाखो महिला त्यांची KYC पूर्ण करू शकणार नाहीत. म्हणून जोपर्यंत ही सुविधा पूर्णपणे सुरू होत नाही तोपर्यंत KYC सक्तीची केली जाणार नाही. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे तांत्रिक समस्या आणि OTPचे अडथळे. आजही अनेक लाडक्या बहिणींना आधार लिंक करताना सेकंड OTP वेळेवर मिळत नाहीये किंवा अजिबात जात नाहीये. तसेच सर्व्हरवर जास्त लोड आल्यामुळे वेबसाईट वारंवार क्रॅश होणे किंवा अत्यंत धीमी गतीने चालणे यांसारख्या तांत्रिक अडचणी अजूनही कायम आहेत. या अडचणीवर पूर्णपणे मात होईपर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सक्ती न करता डिसेंबरपासून KYC बंधनकारक होण्याची शक्यता आहे. या सर्व कारणांमुळे नोव्हेंबरच्या हप्त्याला तात्पुरती सूट मिळण्याची देखील शक्यता आहे. मात्र प्रत्येक लाडक्या बहिणीने लक्षात ठेवावे की डिसेंबर महिन्यापासून मात्र KYC करणे कोणत्याही परिस्थितीत बंधनकारक असणार आहे. आता बघा, आता आपण 18 नोव्हेंबरच्या अंतिम मुदतीबद्दल बोलूया. ही मुदत सर्वांसाठी एकसारखी नाही, तर दोन स्पष्ट गटांमध्ये विभागली आहे. पहिला गट, ज्यांना KYC तातडीने पूर्ण करणे बंधनकारक आहे. बघा, ज्या लाडक्या बहिणींकडे पती किंवा वडील यांपैकी कोणाचा आधार नंबर उपलब्ध आहे आणि त्यांच्या KYC मध्ये फारशी तांत्रिक अडचण येत नाहीये, अशांनी कोणताही विचार न करता 18 नोव्हेंबरच्या आतच eKYC पूर्ण करावी. तुमच्यासाठी ही मुदत अंतिम आहे आणि प्रशासकीय स्तरावर तुम्हाला कोणताही अतिरिक्त वेळ मिळण्याची शक्यता नाही. विलंब केल्यास तुमचा हप्ता निश्चितपणे अडकू शकतो. तर दुसरा गट आहे ज्यांना वाढीव वेळ मिळेल आणि 18 नोव्हेंबरची चिंता करण्याची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही किंवा ज्यांना दुसऱ्या आधार नंबरचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नका. ही 18 नोव्हेंबरची मुदत तुम्हाला सध्या लागू होत नाही, कारण तुमच्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा अजून आलेलीच नाही. ती सुविधा वेबसाईटवर सक्रिय झाल्यावर तुम्हाला पर्यायी KYC पूर्ण करण्यासाठी पुरेसा वाढीव वेळ मिळणार आहे. याशिवाय पूरग्रस्त भागातील महिलांसाठी विशेष बाब म्हणजे 18 नोव्हेंबरच्या पुढे 15 दिवसांची मुदतवाढ मिळण्याची देखील शक्यता आहे. आता आपण त्या दोन अत्यंत महत्त्वाच्या कागदपत्रांबद्दल बोलूया, ज्यामुळे तुमची पर्यायी KYC यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकेल. दुसऱ्या आधार नंबरचा पर्याय उपलब्ध नसलेल्या महिलांना ही कागदपत्रे तयार ठेवावीच लागतील. तर पहिलं कागदपत्र आहे मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट. कोणासाठी आवश्यक आहे? ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील दुर्दैवाने हयात नाहीत, म्हणजे त्यांचा मृत्यू झालेला आहे. आता हे कागदपत्र का आवश्यक आहे? दुसरा आधार नंबरऐवजी शासनाला हा मृत्यूचा पुरावा हवा आहे. हा पुरावा वेबसाईटवर अपलोड केल्यावर महिला स्वतःचे आधार कार्ड वापरून KYC पूर्ण करू शकतील. हा पुरावा हे सिद्ध करतो की संबंधित महिला आता कुटुंबातील एकमेव आधार म्हणून योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. तुम्हाला आता काय तयारी करायची आहे? बघा, तुम्हाला तुमच्या पतीचे किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे डेथ सर्टिफिकेट तातडीने तयार ठेवावे लागेल. त्याची मूळ प्रत जपून ठेवा आणि स्कॅन कॉपी किंवा डिजिटल प्रतही काढून ठेवा, कारण ती वेबसाईटवर अपलोड करावी लागणार आहे. तर दुसरा महत्त्वाचा जो कागद लागणार आहे तो म्हणजे घटस्फोटाचा पुरावा किंवा डिवोर्स पेपर. कोणासाठी आवश्यक असणार आहे? तर बघा, ज्या लाडक्या बहिणींचा घटस्फोट झालेला आहे, घटस्फोटित महिला आहे, त्यांच्यासाठी हा कागद अत्यावश्यक आहे. घटस्फोटामुळे पतीचा आधार नंबर वापरणे शक्य नसते, त्यामुळे घटस्फोट झाल्याचा पुरावा म्हणून जे काही न्यायालयीन डिवोर्स पेपर, घटस्फोटाचे अंतिम आदेश आहेत ते तुम्हाला वेबसाईटवर अपलोड करावे लागतील. बघा, यासाठी तुम्हाला काय तयारी करायची आहे. घटस्फोटाचे अधिकृत आणि सत्यापित कागदपत्रे तयार ठेवा. हे कागदपत्रे तुमच्या KYCची तांत्रिक अडचण दूर करतील. आता अंतिम आणि महत्त्वाचं बघा, ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांना घटस्फोटाचे पेपर लागणार नाहीत आणि ज्यांचा घटस्फोट झालाय त्यांना मृत्यू प्रमाणपत्र लागणार नाही. ही कागदपत्रे फक्त विशिष्ट परिस्थितीत आणि दुसरा आधार नंबरचा पर्याय नसताना पर्यायी KYCसाठी आवश्यक आहेत. लाडक्या बहिणींनो, तुमचा नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार की नाही या तात्काळ चिंतेपेक्षा पुढील सर्व हप्त्यांसाठी ही पर्यायी KYC प्रक्रिया पूर्ण करणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आता वेळ वाया न घालवता तुमच्या गरजेनुसार मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे पेपर हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे तातडीने तयार ठेवा. KYCची ही कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा लवकरच वेबसाईटवर कार्यान्वित होईल. तसेच संजय गांधी निराधार योजनेचा GR आल्यामुळे या महिन्याच्या अखेरीस लाडकी बहीण योजनेचा देखील महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजेच GR येण्याची शक्यता आहे. सरकारकडून GR येताच मात्र 2 ते 3 दिवसातच पैसे वाटप चालू होईल, पण तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. जे संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्यापूर्वीच सरकार सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात रुपये जमा करण्याच्या तयारीत आहे. ही सुविधा सुरू झाल्यावर सर्वात पहिली आणि अचूक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत धीर धरा, पूर्ण तयारी ठेवा. कोणतीही शंका असल्यास अधिकृत संकेतस्थळ तपासा किंवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून त्या गरजू महिलांपर्यंत पोहोचवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.